रोड पोलिसांची चाळीस रिक्षा चालकांवर कारवाई आठ स्क्रॅप रिक्षा जप्त पंधरा हजार दोनशे रुपये दंड वसूल नाशिक रोडला पोलिसांनी नियम न पाळणाऱ्या चाळीस रिक्षा चालकांवर कारवाई करत दंड वसूल केलेत मंगळवारी सायंकाळी पोलीस आयुक्तांच्या आदेशानं पोलीस उपायुक्त बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्यासह पंचवीस कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे नाशिक शहरात बेशिस्त रिक्षा चालकांकडून एका कारचालकाला पत्नीसमोर शिबिगाळ करत मारहाण केल्याचा व्हिडिओ काही दिवसांपूर्वी समाज माध्यमांवर व्हायरल झाला होता यावेळी मारहाण करणाऱ्या मुजोर रिक्षाचालकाला नाशिक पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता या, या प्रकारानंतर एका महिलेसोबत देखील अशाच पद्धतीनं रिक्षाचालकानं बेशिस्त वर्तन करत अरे रावीची भाषा केली तोही व्हिडिओ समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाल्यानंतर संदीप कर्णिक यांनी शहरातील बेशिस्त रिक्षाचालकांवर कठोर कारवाई करण्यासंदर्भात वाहतूक शाखेसह सर्व पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना सूचना केल्या होत्या नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी राहुल काकडे संदीप पवार योगेश रानडे गोकुळ कासार सागर आडणे लक्ष्मण पानसरे सचिन गवाले यांनी बेशिस्त रिक्षाचालकांवर कारवाई करण्यात आली यामध्ये चाळीस रिक्षाचालकांवर कारवाई करण्यात येऊन त्यापैकी आठ रिक्षा स्क्रॅप असल्यानं जप्त करण्यात आल्या आहेत दोन रिक्षाचालकांवर वाहतुकीस अडथळा निर्माण करणे कलम दोनशे पंच्याऐंशी अन्वये कारवाई करण्यात आली वाहतूक शाखेचे मुरलीधर उगले विजय पाटील आकाश बर्वे कैलास थोरात विजय गवते यांनी तीस रिक्षाचालकांवर दंडात्मक कारवाई करून पंधरा हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल केला स्क्रॅप रिक्षांबाबत आर टी ओला माहिती देऊन या सर्व जप्त रिक्षा पुढील कारवाईसाठी आर टी ओला देण्यात येणार आहेत कारवाई दरम्यान यावेळी रिक्षांचे आवश्यक कागदपत्र परमिट वाहनांची व्हॅलिडिटी रिक्षा चालकांचा युनिफॉर्म लायसन्स गुन्हेगारी पार्श्वभूमी अधिक प्रवासी वाहतूक आदी तपासण्या करण्यात आल्या ज्या प्रामाणिक रिक्षा चालकांचे कागदपत्र आणि युनिफॉर्म आणि आवश्यक असलेल्या बाबींची पूर्तता करीत होते त्यांना सोडून देण्यात आले काही संशयित रिक्षा चालकांची गुन्हेगारी पार्श्वभूमी तपासून त्याप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे यांच्या आदेशावरून सहाय्यक पोलीस आयुक्त श्री सर यांच्या नेतृत्वाखाली आप रेल्वे स्टेशन हद्दीमध्ये रिक्षा चेकिंगची मोहीम आज राबवण्यात आली सदर मोहिमेमध्ये पोलीस स्टेशनच्या स्तरावर तीन अधिकारी आणि पंचवीस ते तीस कर्मचारी यांना पाठवून चाळीस रिक्षा पोलीस स्टेशनला आणण्यात आल्या सदर रिक्षा आम्ही सर्व कागदपत्र आणि पूर्ण रिक्षाची चेकिंग केली असता सदर रिक्षामध्ये आठ रिक्षा ह्या परमिट संपलेल्या मिळून आलेल्या आहेत आणि बाकी तीस रिक्षामध्ये लायसन नसणे युनिफॉर्म नसणे असं आम्ही पंधरा हजार दोनशे रुपये दंड त्यांना वाहतूक शाखेद्वारे के केलेला आहे आणि दोन गाड्यावर दोनशे पंच्याऐंशीनुसार दोन गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत